स्वामी कमलाकांताचार्यजी महाराजांचा वाढदिवस भक्तिमय वातावरणात साजरा. धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यातून समाजसेवेचा आदर्श. सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर बालाजी भगवान संस्थान येथे संस्थेचे चौथे मठाधिपती महंत श्री श्री 1008 स्वामी कमलाकांताचार्यजी महाराज यांचा वाढदिवस भक्तिभावाने आणि धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी स्वामीजींचे विधिवत औक्षण करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. बालाजी भगवानांना 56 भोगांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर पाठ, पूजा आणि विविध धार्मिक विधी संपन्न झाले. सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. स्वामीजी हे केवळ धार्मिक आणि आध्यात्मिकच नव्हे, तर सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरण संवर्धनाच्या कार्यातही अग्रणी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी 10 दिवसांचा ब्रह्मोत्सव तसेच विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम उत्साहात पार पडतात. सायखेडा येथील मंदिराबरोबरच नाशिकच्या तपोवन येथील व्यंकटेश मंदिरातही त्यांच्या प्रेरणेने अनेक सेवा, सांस्कृतिक आणि भक्तिपर उपक्रम राबवले जातात. स्वामीजींनी कृषी क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. ते जनता इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सायखेडा येथील उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्कृत पठण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि विविध सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. विशेष म्हणजे स्वामीजींनी सायखेडा येथील शैक्षणिक प्रगतीसाठी 5 एकरचा भूखंड कोणतीही देणगी न घेता मराठा विद्या प्रसारक समाजाला दान स्वरूपात दिला आहे. त्यांच्या या उदार कार्यामुळे गावात उच्च शिक्षणाची सुविधा आणि आधुनिक इमारती उभ्या राहिल्या आहेत. यावेळी भक्तांनी सांगितले की स्वामीजी स्वतःसाठी काही घेत नाहीत, फक्त देण्याचेच कार्य करतात. त्यांच्या दानशूर, सेवाभावी आणि करुणामय व्यक्तिमत्वामुळे ते सर्वांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू बनले आहेत. या शुभदिनी सर्व भक्तगण, शिष्यवर्ग आणि श्रद्धाळू मंडळींनी श्री श्री 1008 स्वामी कमलाकांताचार्यजी महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना व्यक्त केली.
सर्व भाविक भक्तांना जय श्रीमन्नारायण. मी दिलीप राधाकिशन शिंदे. या मंदिरामध्ये जे काही दैनंदिन कार्यक्रम चालतात, त्या कार्यक्रमांसाठी एक भाविक भक्त म्हणून या ठिकाणी हजेरी लावत असतो. माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की या मंदिराच्या मठाच्या माध्यमातनं फक्त धार्मिकच कार्य चालतं असं नाही, इतर ठिकाणी आपण बघतो की मंदिर आणि मठ म्हटले की फक्त धार्मिक, आध्यात्मिक एवढंच कार्य चालतं, परंतु हे मंदिर, हा मठ त्याला अपवाद आहेत. तो एवढ्यासाठी या मंदिराचे चौथे मठाधिपती श्री श्री 1008 महंत कमलाकांताचार्यजी महाराज हे गेल्या 3 ते 4 वर्षांपासून या मंदिराची निगा राखतायत, भगवंताची सेवा करतायत. मग प्रात काकड्यापासून सायं भोगपर्यंत जे दैनंदिन कार्यक्रम चालतात ते त्यांच्या मार्गदर्शनानं चालतात. केवळ धार्मिक कार्य करून हे थांबत नाही, तर स्वामीजी एक दानशूर असं व्यक्तिमत्व आहे. गेल्या 3 पिढ्यांची त्यांची परंपरा आहे. ते कुणाकडनं काही घेत नाही, फक्त देण्याचं काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायखेड्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये या मंदिराचं, मठाचं कार्य खूप महान आहे. या गावासाठी शैक्षणिक क्षेत्रासाठी त्यांनी 5 एकरचा भूखंड विना मोबदला कुठलीही एक लाल पै न घेता बक्षीस मत म्हणून नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेला दान रूपानं दिलेला आहे. आणि त्याच जोरावरती आज या गावामध्ये उच्च शिक्षणाची सुविधा चांगल्या इमारतीच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. महंत कमलाकांताचार्यजी महाराज यांच्या माध्यमातून या मठामध्ये जो प्रतिवार्षिक 10 दिवसीय ब्रह्मोत्सवाचा सोहळा साजरा केला जातो, त्या सोहळ्यामध्ये धार्मिक क्षेत्राबरोबरच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल या मठामध्ये 10 दिवस राबवली जाते. त्यात सायखेडा आणि पंचक्रोशीतील विविध विद्यार्थी जे इच्छुक क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं कार्य सिद्ध करू इच्छितात, अशा विद्यार्थी या माध्यमातून आपली कला या ठिकाणी साध्य करत असतात आणि आपला उत्कर्ष साध्य करून घेत असतात. त्यांना देखील चांगल्या प्रतीचे बक्षिसं देण्याचं काम या मंदिराच्या मठाच्या माध्यमातून केलं जातं. स्वामीजी केवळ एवढ्यावर थांबत नाही, तर गावात विविध जे काही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्याला देखील ते सढळ हातानं मदत करत असतात. त्याचं एक ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला थोडक्यात देऊ इच्छितो. येथील वाचनालयाचं रंगरंगोटीचं काम चालू होतं. आम्ही त्यांच्याकडे देणगीसाठी आलो होतो. आम्ही 5,000 रुपयाची अपेक्षा मनामध्ये ठेवून आलो होतो, परंतु त्यांनी कुठलाही आढावेढा न घेता 11,000 रुपयांची देणगी वाचनालयाच्या डागडुजीसाठी, रंगकामासाठी देऊ केली. हे त्यांचं एक महान कार्य आहे. असो, मी या माध्यमातनं, तुमच्या माध्यमातनं स्वामीजींना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, आरोग्यमय आणि समाजाच्या सेवेमध्ये, भगवंताच्या सेवेमध्ये व्यतीत हो यासाठी चांगलं आरोग्य त्यांना प्राप्त हो या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. जय श्रीमन.
आज खरं तर भगवान बालाजी संस्थानचे मठाधिपती स्वामीजी कमलाकांताचार्यजी महाराज यांचा आज प्रगट दिन. दरवर्षीच स्वामीजींच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने या मंदिरामध्ये सामाजिक, आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रम पुऱ्या आनंदामध्ये साजरे केले जातात. सायखेड्याप्रमाणेच तपोवन पंचवटी येथे व्यंकटेश बालाजी मंदिर आहे, तिथे सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाने सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक असो, शैक्षणिक असो, ते तिथे राबविले जातात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचे जे स्वामीजी आहेत, एकदम दानशूर व्यक्तिमत्व. यांच्या अगोदर जे होते स्वामी षटकोबाचार्यजी, या ग्रामपालिका, सायखेडा ग्रामपालिकाची स्थापनाच त्यांनी केली. 1938 साली गावातील एक पाच सहा प्रतिष्ठित लोकांना घेऊन स्वामीजींनी सायखेडा ग्रामपालिकेची स्थापना केली आणि फार मोठं योगदान त्या काळामध्ये गावासाठी स्वामीजींनी दिलं. आज त्यांच्याच परंपरेनुसार आणि आज त्यांच्याच याच्यानुसार सायखेड्याचे आता जे काही महंत आहे, त्यानंतर कृष्णमचारी होऊन गेले आणि आता कमलाकांताचार्यजी महाराज त्यांचाच वारसा पुढे नेतात. आणि त्यांनी जी काही इथे जे काही नियम अटी ज्या काही लागू केलेल्या आहेत किंवा जो झुल्याचा एक प्रकार असतो, इथे प्रसाद असतो, महाप्रसाद वर्षातून दोन वेळेस होतो, ती सुद्धा परंपरा स्वामी कमलाकांताचार्यजी महाराज यांनी चालू ठेवलेली आहे आणि त्यालासुद्धा सायखेडा ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणे प्रतिसाद मिळतो. मी आजच्या मितीला स्वामीजींच्या आज जो काही प्रगट दिन आहे, त्याला मी माझ्या भुतडा परिवाराच्या वतीने, सायखेडा ग्रामस्थांच्या वतीने त्यांना अशा भावपूर्ण अशा मी शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घायू, उत्तम आरोग्य लाभो हीच मी बालाजी भगवानकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय श्रीमन्नारायण.
साधी पंथी जिथे अंधार असतो त्या अंधारात प्रकाश देण्याचं काम ही पंथी करत असते. त्यामुळे या प्रकाश पर्वाला फार महत्त्वाचं स्थान आपल्या संस्कृतीमध्ये आहे. मग अशा प्रकाश पर्वाच्या काळामध्ये बालाजी भगवान संस्थेचे मठाधिपती महंत श्री 1008 कमलाकांतजी महाराज यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं बोलायचं म्हटल्यानंतर महंताचं जे काम आहे हे फक्त धार्मिक त्याचा प्रसार करणं एवढंच नव्हे तर त्यांच्या कार्यातून आपल्याला दिसतं आहे धार्मिक प्रसाराबरोबरच मग ते शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, वृक्षारोपणामध्ये पर्यावरण संवर्धनाचं काम असेल, कृषी क्षेत्रामधलं त्यांचं काम असेल, कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या अडचणी येतात ह्या त्यांच्या निदर्शनास आल्या आणि मागच्या काही दिवसांमध्ये त्यांनी काही प्रशिक्षण वर्ग कृषी क्षेत्रातले घेण्याचा मनोदय त्यांनी, आम्ही जेव्हा त्यांना भेटायला येतो, विविध प्रयोग करण्याचे मनोदय त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत आणि हा मनोदय निश्चितच तुमचा कारणी लागेल. कारण आपली ही जी भूमी आहे ही गोदामाईने ही जी संत वाहते, हा परिसर सुजलाम सुफलाम आणि चांगल्या शेतकऱ्यांचा की जो आपल्या देशाच्या कृषी क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचा हातभार लावण्याचं काम हा आपला गोदाकाठ करत असतो. त्या दृष्टीनं जसं शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही काम केलेलं आहे तसंच कृषी क्षेत्रामध्ये तुमच्याकडून ते काम अपेक्षित होतं आणि आहे. त्यामुळे तुमची जी भावना आहे ती खूप रास्त आहे, ते तुम्ही ते काम कराल आणि आपल्या या शेतकऱ्यांना समृद्धीचा जो भाग आहे तो उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या शाळेचा, आपल्या परिसराचा नावलौकिक वाढवत आहे. म्हणजे अशा दृष्टीनं हे जे काम या बालाजी संस्थांनी केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी जसं करतात तसंच या ठिकाणी जे धार्मिक उपक्रम होतात त्या माध्यमातून सुद्धा एक सांस्कृतिक चळवळ चांगल्या प्रकारची या ठिकाणी निर्माण होते. आणि हे चार महंतांपासून चालू आहे. दिलीप शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, मी पुन्हा त्या गोष्टी सांगत नाही. म्हणून आपला आजचा हा जो वाढदिवस आहे तो प्रकाशासारखाच प्रकाशमान व्हावो आणि जे दुःखित आहे, गरीब आहे, पीडित आहे यांच्या कल्याणासाठी तुमचं पुढील आयुष्य त्या ठिकाणी जावो आणि तुम्हाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. उपस्थित बांधवांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, यही हमारे आरज़ू. धन्यवाद. थांबतो.
खरं तर स्वामीजींचं कार्य खूप महान आहे. म्हणजे आपण जितकं बोलू तितकं कमीच पडेल वेळ, इतकं बाबाजी आजपर्यंत काम करत आले. या या उत्तराधिकारी चौथी पिढी, चौथे उत्तराधिकारी आहे या बालाजी संस्थांचे. तर चौथ्या पिढीने ज्या चौथ्या ज्या उत्तराधिकारी कार्य खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. तर असंच कार्य बाबाजी आपल्या हातून जास्तीत जास्त चालावं आणि गोरगरीब जे पीडित जे संजू काकांनी जे सांगितलं की ज्यांना गरज आहे खरंच तुम्ही शाळेसाठी, मी स्वतः त्या स्कूल कमिटीवर होतो तेव्हा तुम्ही गोरगरीब विद्यार्थ्यांना फी भरायची नसेल ऐपत तुम्ही ती फी भरली असेल, शाळेला CCTV दिला असेल, जे तुम्ही शाळेने सांगितलं असेल तो एकही शब्द बाबाजी आजपर्यंत आपण खाली जाऊ दिला नाही. तसंच या गावासाठी तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात अजून उत्तरातून उत्तर जास्तीत जास्त कार्य हो हीच या वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो. आणि आपण शतायुष्य 100 आयुष्य वर्ष आयुष्य आपल्याला लाभो हीच आज ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या गणेश कातकडे मित्र परिवारातर्फे आपणास शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
मठाधिपती बलभद्राचार्यापासून तर आत्तापर्यंतचे स्वामी कमलाकांतजी महाराज आमच्या जनता इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सायखेडा या शालेय समितीच्या उच्च माध्यमिक या समितीवरती ते अध्यक्ष म्हणून काम करतात. आणि आमच्या म्हणजे मराठा विद्याप्रसारक समाज संस्था असेल किंवा आपली तुमच्या गावचं भूषण जनता इंग्लिश स्कूल सायखेडा असेल, या सायखेडा विद्यालयासाठी त्यांचं जे कार्य जे आहे ते शब्दामध्ये सांगणं जरा अवघडच आहे. कारण एवढ्या मोठ्या उच्च माध्यमिक विद्यालयासाठी जे काही पाया लागतो, जो सुरुवात लागते, जी भूमी लागते, ती भूमी देणारे हे दातृत्व इथं आहे. हे मान असं दातृत्व आपल्याला या गावाला लाभलेलं आहे. त्यांचं कार्य हे अतुलनीय अशा पद्धतीचं आहे. आणि बघा, धार्मिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, या संपूर्ण गोष्टीमध्ये हे संस्थान जे आहे ते अग्रेसर आहे. आणि ती जी काही परंपरा जी आहे ती स्वामी कमलाकांतजी महाराज आजपर्यंत जपून आहेत आणि तीच पुढे आपल्यापर्यंत किंवा याच्याही पुढे ती परंपरा ती अशीच चालू ठेवतील. थोडक्यात आमच्या शाळेसाठी तर भूमीचं आता आप्पांनी सगळं सांगितलेले, सरांनी आणि यांनी सांगितलेले. फारसा मला मी नवीन आहे, परंतु इतिहास सगळा तुम्हाला ज्ञात आहे. परंतु आमच्या शाळेसाठी असेल म्हणजे जे काही विद्यार्थ्यांच्यासाठी जे असेल ते सर्व कार्य ते आजपर्यंत करत आलेले, म्हणजे ड्रेस असतील, त्याचबरोबर मुलांची ज्ञानात्मक वाढ होण्यासाठी ज्याला आपण संस्कृत पठण असं म्हणतो, म्हणजे आपल्या मराठी मायभूमीची जी काही उत्क्रांती जी आहे ती संस्कृतमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्या संस्कृत पठणासारखं काम त्याच्यासाठी त्यांनी संस्कृत पठण स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, ती त्यांनी दिलेली आहेत. मागच्या वर्षी आम्ही सहज विषय काढला होता की ब्लॅक बोर्ड जी आहेत ती पाहिजे म्हणून, तर स्वामींनी कोणतीही प्रकारचे हे न करता 5 व्हाईट ब्लॅक बोर्ड जी आहे ती दिलेली बघायला मिळतंय. त्याच्यानंतर मागच्या वर्षी <clears throat> ढोल जी होती, आमच्याकडे संगीत शिक्षक आहे, मग ढोलचं पथक जे आहे ते तयार करायचं होतं आणि कोणत्याही प्रकारची आडेवेडा न घेता पुण्यामधून जे ढोलं जिथं निर्माण केली जातात तिथून जवळजवळ आम्हाला 30 ते 40 हजाराची जी ढोल जी आहेत ती त्यांनी आम्हाला दिली. तर असं हे दातृत्व आहे आमच्या मराठा विद्याप्रसारक समाजाच्या वतीने, त्याचबरोबर जनता इंग्लिश स्कूलच्या वतीने मी स्वामींना दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय श्रीमन्नारायण.
आणि या मठात कोणी गोरगरीब आले त्यांना कोणालाही बिन जेवणाचं जाऊ देत नाही. पोळ्याच्या वेळेस आणि श्रावण महिन्याच्या वेळेस दोन झुल्यांचे कार्यक्रम होतात. तर सबंध एवढ्या परिसरामध्ये जेवढे गोरगरीब असतील ते संध्याकाळी झुल्याला येऊन आणि दररोज प्रसाद घेतात. अशी या इथल्या मठाची परंपरा आहे. या स्वामी जवळजवळ 5 एकर जमीन त्यांनी शाळेच्या मुलांसाठी दिली, म्हणजे क्रीडांगणालाही दिली आणि कॉलेजला दिली. मराठा विद्याप्रसारकनी त्या याचं नाम स्वामी षटकोबाचार्य कॉलेज म्हणून दिलेलं येते. हा, अशी या मठाची ख्याती आहे. आज या कमलाकांत महाराजांचा जो वाढदिवस आहे तर तो वाढदिवसही आज पहिल्यांदाच ठरवला, म्हणजे पहिलाच वाढदिवस म्हणावा लागेल इथे त्यांनी नेमल्यापासून येते. आणि याच्या अगोदर 15 ऑगस्टला कृष्णमाचार्यचा वाढदिवस राहायचा, तर तो 15 ऑगस्टचा कार्यक्रम हायस्कूलवरच साजरा करायचे.
बालाजी कुटे, सायखेडा सोसायटी चेअरमन. या बालाजी संस्थांचे जे संस्थापक जे स्वामी सटकोबाचार्य ज्यावेळेस ते इथं असताना त्यांचं वयोवृद्ध 130 वर्षाचं असताना ह्या गावचं जे जीवन जे पालनपोषण करणारे एकमेव हे महंत होते. त्यांनी ज्या वेळेस ह्या गावाला आले त्यावेळेस ह्या गावची जमीन, छोटे मोठे गोरगरीब त्यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक घडवले. आणि त्यांचे उत्तराधिकारी जे किशनपुरी बाबा आपले जे किसन कृष्णाचार्य महाराज यांचे ते वारसदार झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा ही गादी आजपर्यंत ही व्यवस्थित चालवली होती. आणि त्याच्यानंतर ही जी बालाजी संस्थान हे काही आपलं बालाजीचं जे संस्थान ते तिथलं एक नंबरचं आणि हे 2 नंबरचं ह्या गावचं म्हणजे आम्ही भाग्य समजतो. आणि त्यांचे उत्तराधिकारी आता आपले कमलाकर महाराज हे आता त्या गादीचे वारसदार म्हणून त्यांनी आजपर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून ह्या गादीचं त्यांनी हे पवित्र टिकवलेलं आहे. आणि त्यांना कसं आहे का त्या निमित्ताने आज त्यांचा तो वाढदिवस, त्या वाढदिवसाला आम्ही आमच्या कुठे परिवाराच्या वतीने, सायखेडा सोसायटीच्या वतीने आणि आम्ही सायखेडा गावच्या वतीने त्यांना अशा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज भाऊबीजेचा दिवस, दीपावलीच्या, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या सर्वांना, देशवासियांना प्रथम या ठिकाणी मठाधिपती कमलाकांतजी महाराज यांच्या वतीने आणि सायखेडकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थाने पहिलाच वाढदिवस, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी कधी नाही साजरा केला. आज भक्तांनी सांगितलं का आज तुमचा वाढदिवस आहे, तो साजरा झाला पाहिजे, म्हणून कमलाकांतजी महाराज या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करताना नुसता वाढदिवस साजराच नाही होणार, तर इथं आरती होईल, महापूजा होईल, त्याच्यानंतर महाप्रसादाचा सुद्धा त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. मी सायखेडकरांच्या वतीने, तुळजाभवानी नवरात्र फेस्टिवलच्या वतीने आणि सायखेडा ग्रामपालिकेच्या वतीने कमलाकांतजी महाराजांना कोटी कोटी शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्त देतो आणि थांबतो.
कमलाकांताचार्य महाराजांना वाढदिवसाच्या गोदाकाठच्या वतीने आणि समस्त कुटे परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा.
कार्यक्षेत्र तसं फार मोठं आहे. या सायखेडा गावामध्ये षटकोपाचार्यांच्या नावाने त्यांनी कॉलेज सुरू केलं. त्यानंतर कॉलेजला जमीन दिली. त्यानंतर मराठी शाळेसाठी त्यांनी भरपूर त्या मराठी शाळेसाठी सुद्धा बिल्डिंग बांधून दिली आणि अशा पद्धतीने त्यांचा दानाची ही परंपरा त्यांनी अव्याहतपणे चालू ठेवलेली आहे. त्यानंतर मंदिराचे अनेक प्रकारचे ब्रह्मोत्सव, त्यानंतर विविध प्रकारचे सांस्कृतिक, ह्या आर्य सनातन वैदिक धर्माची जी परंपरा आहे, जी पताका आहे, ही आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे, संत परंपरा, त्या संत परंपरेचं पालनसुद्धा या मंदिरामध्ये अद्ययावत चालू आहे. आणि त्या पद्धतीने आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. जीवेम शरदशतम, शृणुवाम शरदशतम, पश्येम शरदशतम, प्रब्रुवाम शरदशतम, मदिनाश्याम शरदशतम, भूयश्च शरदशतात्. याचा अर्थ असा की तुम्ही 100 ऋतू पहा, 100 शरद ऋतू पहा. 100 शरद ऋतू म्हणजे काय आहे? जर जसं कोजागिरी पौर्णिमेला पूर्ण चंद्रमा असतो, त्या पूर्ण चंद्रमाच्या कांतीमध्ये सर्व अमृतधारा, सुधारस या पृथ्वीवर येत असतो, तसा सुधारस त्यांनी या सायखेडा या गावातील लोकांना द्यावा. त्यानंतर त्यांची जी परंपरा आहे ती सर्व हिंदूंनी कोणताही भेद न पाळता सर्वांना आपल्या जवळ घेऊन सर्वांना वाटून द्यावा. ही जी परंपरा आहे ती परत 100 शरद ऋतू पाहण्यासाठी त्यांनी पुन्हा आपल्या या पृथ्वीतलावर त्यांच्या कुळपरंपरेनुसार, त्या वंश परंपरेनुसार त्यांनी अव्याहत जिवंत ठेवावी, अशी मी आपणा सर्वांना सायखेडा ग्रामस्थांतर्फे शुभेच्छा देत आहे. शुभम भवतु.
भामनाथ्या मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वंदे गुरुपरंपराम्.
आपल्या बालाजी भगवान संस्थानाचं जे कार्य आहे ते सगळ्यांसमोर आहे आणि आता आमच्या पहिले जे सगळे वक्ते होते त्यांनी ते वर्णित केलं. आमच्याकडून जेवढं स्वल्प स्वरूपात होऊ राहिलं तेवढं आम्ही करू राहिलो. फक्त आशा हीच का जे कार्य आम्ही करतो त्याच्या जिथं जिथं साथ लागेल तिथं तिथं सगळ्यांनी साथ द्यावी, एवढीच अपेक्षा आहे. बाकी गोरगरिबांची सेवा असो, काय असो, तिथं कुठेही असो, ते तर कार्य चालूच आहे. कार्यक्रम कोणताही म्हणला तर तीन वस्तू सांगितलं, तन, मन आणि धन. या तिन्ही कार्यक्रमात उपस्थिती. धनाची आम्हाला अपेक्षा नाही किंवा पण तरी तनाने मनाने तरी हाजरी राहावी हीच एक अपेक्षा. जय श्रीमन्नारायण.